अहिल्यानगर शहरातील माळीवाडा भागातील बारातोटी करंजा येथे कोणीतरी मुस्लिम धर्मगुरूचे नाव लिहिलेली रांगोळी काढली. झालं, मुस्लिमांच्या भावना भडकल्या. मुस्लिमांचा गट रस्त्यावर आला. त्याने विटंबना करणाऱ्याविरोधात कारवाईची मागणी केली. तसंच अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर रोडवरील कोटला भागात रस्त्यावर ठिय्या देऊन रस्ता रोखला. पोलिसांनी तातडीने कारवाई केली आणि संबंधित तरुणाला ताब्यात घेतले. खरं तर त्यानंतर आंदोलन करण्याची गरज नव्हती, पण हे मुस्लिम तरुण पोलिसांचे ऐकत नव्हते. याचा अर्थ स्पष्ट आहे की त्यांना दंगल भडकवायची होती. रस्ता ठप्प करून लोकांना त्रास द्यायचा होता. त्यामुळे अखेर पोलिसांनी लाठीचार्ज केला. भावना केवळ यांच्याच असतात ना? विशेष म्हणजे यांच्या भावना भडकल्या की दगडफेक, हिंसाचार करून ते इतरांना त्रास देणार, त्यांच्या मालमत्तेचे, जीविताचे नुकसान करणार. आता बस झालं. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogiadityanath यांच्या मागे मोठा समाज का आहे हे अशा प्रसंगातून दिसते.